राम राम विद्यार्थी मित्रांनो, कर्मणी प्रयोग दोन सेकंदामध्ये. ज्या वाक्यात कर्म नाही त्या वाक्यात कर्मणी प्रयोग कधी होत नाही. ज्या वाक्यामध्ये कर्माला प्रत्यय असते त्या वाक्यात कधी कर्मणी प्रयोग होत नाही. ज्या वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय असते आणि कर्माला कधीही प्रत्यय नसते त्या वाक्याचा प्रयोग कर्मणी प्रयोग असतो. त्याने बैल सोडला, सोडणारा कोण? तो म्हणजे त्याने. कर्त्याला प्रत्यय आहे म्हणजे कर्तरी प्रयोग नाही. मग सोडण्याची क्रिया कशावर घडली? बैलावर घडली. म्हणजे या ठिकाणी कर्माला प्रत्यय नाही म्हणा काय? कर्मणी प्रयोग. पुढे पहा, राधाने पत्र फाडले, फाडणारी कोण? राधा. कर्त्याला प्रत्यय म्हणजे कर्तरी प्रयोग नव्हे. मग फाडण्याची क्रिया कशावर घडली? पत्रावर. म्हणजे कर्माला प्रत्यय नाही म्हणा काय? कर्मणी प्रयोग. आणखी महत्वाचं काय, ज्या वाक्यामध्ये दोन कर्म आलेली असतात त्या वाक्यामध्ये कधी भावे प्रयोग होऊ शकत नाही. मग अशा वाक्यामध्ये जर कर्त्याला प्रत्यय लागलेला असेल, कर्त्याला प्रत्यय आहे आणि कर्माला प्रत्यय नाही, अप्रत्यक्ष नव्हे तर काय? प्रत्यक्ष कर्म म्हणजे वस्तुवाचक कर्मावरून या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखायचा असतो दुई कर्मक वाक्यामध्ये. आलंय काय लक्षात?